तर नमस्कार मंडळी, आपण गावरान कुक्कुटपालन करतो. तर नुसतं गावरान कुक्कुटपालनच नाही, तर आपण लो बजेट गावरान कुक्कुटपालन करतो. तर स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडतं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खावा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. आजचा व्हिडिओ हा सगळ्या तरुण मंडळींना असणार आहे की ज्यांना हे चालू करायचं आहे. तर बरेचसे फोन येतात की दादा कुक्कुटपालन चालू करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तोच आहे की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कशी करावी. तर बघा, गावरान कुक्कुटपालन करताना पहिल्यांदा लक्षात घ्या की गावरान कोंबडी म्हणजे काय किंवा गावरान कुक्कुटपालन म्हणजे काय. आता गावरान कुक्कुटपालन म्हणजे काय, तर पारंपरिक पद्धतीने करत आलेलं आपलं गावरान कुक्कुटपालन म्हणजे ज्याच्यात सगळं नैसर्गिक वातावरण असतं, कोंबड्या बाहेर फिरतात, सर्व ठिकाणी फिरून येतात, वेगवेगळ्या प्रकारचं गवत खातात, त्याच्यानंतर चारा खातात, वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य खातात. तर गावरान कुक्कुटपालन म्हणजे हेच कन्सेप्ट आहे की आपल्याला फ्री रेंजमध्ये ते करायचं आहे, जेणेकरून कोंबड्या दिवसभर बाहेर फिरतील, वेगवेगळ्या वनस्पती खातील आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खाद्य त्यांना द्यायचं नाही किंवा थोड्याफार प्रमाणात जर अंड्यांवरती आपण काम करत असो तर थोड्याफार प्रमाणात आपल्याला रासायनिक खाद्य हे द्यावंच लागतं. तर जास्तीत जास्त आपल्याला त्याला नॅचरल गोष्टीवर ठेवायचं आहे. म्हणजे जसं की मक्याचा भरडा आला तुमचा, त्यानंतर गहू आले, तांदूळ आले, ज्वारी आली, बाजरी आली, वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आले, सुकट आलं, फिश वेस्ट आलं, त्यानंतर गवत आलं, शेवग्याचा पाला आला, याच्यात बऱ्याचशा गोष्टी येतात. तर त्या पुढं हळूहळू आपण बघूयात. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर आपण काय केलं पाहिजे माहिती का, जे सगळ्यात पहिल्यांदा आपण आपली रूपरेषा ठरवली पाहिजे की जसं की मला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, तर मला माझं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की माझं बजेट किती आहे. तर एक आकडा ठरवून घ्या की मी सपोज 1.5 लाख 2 लाख मी खर्च करू शकतो. तर त्यानंतरची पायरी काय येते की आपण थोडंसं शेडबद्दल मी आता बरेच व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही चॅनलवरती जा आणि वेगवेगळ्या प्रकारचे मी शेड केलेले, शेडचे व्हिडिओ टाकलेले आहे. त्यातलं जे सगळ्यात लो बजेट शेड आहे ते निवडा. तर त्याच्यात आपल्याला कमी खर्चामध्ये शेड बांधायचं आहे, म्हणजे शेडवर जास्त खर्च करायचा नाही आहे, थोडंसं कंपाऊंड करायचं आहे, थोडे शेवग्याचे झाडं लावायचे आहे आणि त्या पद्धतीने काम करायचं आहे. त्यानंतर खर्च येतो की आपल्याला काय येतं दुसरं की आपल्याला पिल्लं घ्यावे लागतात. तर आता हे पिल्लं घेताना की एक साधारण किती दिवसाचे घेतले पाहिजे. तर आता आपल्याला जर ब्रुडिंगचा अनुभव असेल तर आपण 5 दिवसाचं पिल्लू किंवा 2 दिवसाचं पिल्लू घेऊन येऊ शकतो, कारण सगळ्यात किचकट जर विषय असेल मंडळी तर हा ब्रुडिंगचा असतो. तर 5 दिवसाचं पिल्लू साधारण मार्केटमध्ये आता 50 रुपयाला प्युअर गावरानचं मिळतं. आता हे पिल्लू निवडताना की तुम्ही जिथून पण पिल्लू घ्याल तिथे त्या फार्मवरती जा, त्या फार्मची चौकशी करा, तो फार्म किती दिवसापासून आहे, ते किती त्याच्यात प्युअर गावरान पक्षी आहेत का की मिक्स ब्रीड आहे, याची सगळी चौकशी करा आणि तिथूनच पिल्लू बुक करा. तर आपण पण आपल्याकडं पण गिऱ्हाईक, आपल्याकडं पण कस्टमर येतात, ज्यावेळेस फोनवरून ऑर्डर बुक करतात तर आपण पहिले त्यांना तेच सांगतो की दादा फार्मवरती या, तुम्ही आपला फार्म बघा, माझी मदर बॅच बघा आणि त्यानंतर तुम्ही पिल्लं बुक करा. तर तुम्ही पण तेच करा की पहिल्यांदा मदर बॅच बघा सगळ्यांच्या आणि त्यानंतर पिल्लं बुक करा. तर पिल्लं घेतल्यानंतर आपल्याला साधारण पिल्लाला सपोज खर्च येणार आहे 50,000. त्यानंतर आपल्या शेडला किती खर्च येणार आहे ते बघा आणि अशा पद्धतीने सगळ्यांचं एक कॅल्क्युलेशन करा रफली की आपल्याला किती खर्चामध्ये ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर बजेट सगळ्यात पहिल्यांदा बघा. त्यानंतर काय येतं की तुमच्या जागा, आता जागा निवडायची तुम्हाला. त्यानंतरचा टॉपिक येतो की जागेची निवड. आता जागा निवडत असताना की आपल्या शेतातली सगळ्यात काळी बोर जमीन असेल तर ती बिलकुल निवडू नका. तर काळ्या बोर जमिनी पावसाळ्यामध्ये खूप प्रचंड अडचणी येतात, खूप चिखल असतो, कोंबड्या आजारी पडतात, त्या चिखल खातात. तुम्ही अशी जागा निवडा की ज्या जागेचा आपल्याला फार कमी उपयोग आहे. म्हणजे ही जागा आहे माझी, माझ्याकडे सपोज 4 एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रातले सपोज हे अर्धा एकर क्षेत्र असं आहे की जे पडीक आहे किंवा जे मी करत नाही किंवा याच्यात थोडं कमी उत्पन्न निघतं, अशी जागा निवडा की जिचा तुम्हाला शेतीला उपयोग होणार नाही. तर त्यानंतर ती जागा कशी हवी, ती थोडीशी टेकडावर हवी, थोडी हवा खेळती हवी, उंच वाट्यावर हवी, तिथं मुरुम हवा किंवा एकदमच पाणी साठलेलं नको. ह्या सगळ्या गोष्टी त्या जागेच्या निवडीमध्ये येतात. ती जागा व्यवस्थित निवडा, प्रॉपर काम करा जागेवरती. त्यानंतर येतं बघा खाद्य व्यवस्थापन, सगळ्यात महत्त्वाचा विषय. आता याच्यावर आपण सविस्तर डीप व्हिडिओ बनवणारच आहोत की खाद्य खर्च कसा कमी करता येईल, किंवा सगळ्यात महत्त्वाचं जर गावरान कुक्कुटपालन जर बंद पडतं किंवा एखादा फार्म बंद पडतो गावरानचा, तर सगळ्यात बिकट प्रश्न असतो हा खाद्याचा, की जेणेकरून हा खाद्य खर्च परवडत नाही आणि खाद्य खर्च जास्त झाल्यामुळं काय होतं की प्रोडक्शन तितक्या प्रमाणात निघत नाही आणि त्याचं जजमेंट कुठंच बसत नाही. म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट जास्त होऊन जाते, उत्पन्न कमी होऊन जातं, याच्यामुळंच कुक्कुटपालन बऱ्यापैकी बंद पडतात. तर खाद्य व्यवस्थापन फार गरजेचं आहे. आता या खाद्य व्यवस्थापनमध्ये काय येतं की गावरान कोंबडीला आहे ना नैसर्गिक आहार दिला पाहिजे. म्हणजे आपण जर निसर्गावरती काम केलं किंवा नैसर्गिक दृष्टीने, आता गावरान करतोय म्हटल्यावर नैसर्गिक दृष्टी करावं लागेल. त्याच्यामध्ये मग काय येणार तुमचं, मी सांगितलं तसं भाजीपाला वेस्ट आला, त्यानंतर हॉटेलचा वेस्ट आला, त्यानंतर शेवग्याचा पाला आला, विविध प्रकारचे कडधान्य आलं. आणि जर याच्यावर काम करत असो अंड्यांवरती तर थोड्याफार प्रमाणात आपल्याला विकतचं फीड द्यावं लागतं. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, मी तुम्हाला सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं व्हिजन ठरवा की मला कुक्कुटपालन करायचं आहे तर मला कुठल्या कशासाठी गावरान कुक्कुटपालन करायचं, म्हणजे जेणेकरून मी मांसावर काम करणार आहे की मला कटिंगसाठी काम करायचं आहे की मला अंड्यांसाठी काम करायचं आहे की मला अंड्यांचं प्रोडक्शन घेऊन मला अंड्यांवरती मार्केट बनवायचं आहे, अंडे विकायचे आहे, किंवा मला कोंबडी 5 महिन्यापर्यंत करायची आहे, त्यानंतर तिचं वेट झालं की मला ती कटिंगसाठी विकायची आहे. हा एक मार्ग आहे की ह्या दोघींपैकी तुम्ही एक निवडा आणि त्याच्यावरती काम करायला सोपं जातं. म्हणजे कटिंगवरती काम करताना आपल्याला विकतच्या फीडची गरज पडणार नाही, जेणेकरून आपण वेस्टेजवरती त्यांचं काम करू. पण ज्यावेळेस अंड्यांवरती काम करायचं असतं त्यावेळेस आपल्याला थोड्याफार प्रमाणात विकत फीड हे लागतंच. म्हणजे जेणेकरून जसं की सगुणाचं आहे, बारामती ॲग्रोचं आहे, अजून बऱ्याच सीपी गावरान वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावरती लेअर फीड आपल्याला द्यावं लागतं.
तर हा विजन पहिल्यांदा फिक्स करा. आता त्याच्यात पण मासावरती काम करताना तुम्हाला काय करावं लागतं की मला सपोज काय करतं, सगळ्यात मोठी चूक काय करतं मंडळी माहिती आहे का, की आता मला सपोज 1000 पक्ष्यांचं माझं नियोजन आहे, तर मी काय करतो की एकाच वेळेस मी 1000 पक्षी टाकतो, त्याच्यातली मॉर्टॅलिटी होऊन कसं तरी आपले 600, 700, 800 पक्षी आपण शेवटपर्यंत नेतो आणि एक त्याचं वेट झालं साधारण कोंबड्याचं एक 1400 ग्रॅम आणि कोंबडीचं 1200 ग्रॅमच्या आसपास आपण विकलं पाहिजे. तर आपण तेवढं झालं की आपण तो सगळा लॉट विकतो. म्हणजे साधारण 5-5.5 महिन्याला तुमचं फार्म पूर्ण खाली होऊन जातं, म्हणजे पूर्ण फार्म आपला विकला जातो, ते सगळे पक्षी आपले विकले जातात. मग त्यानंतर आपण परत पक्षी टाकणार, मग त्यानंतर परत पक्षी टाकल्यानंतर परत 5.5 ते 6 महिन्याचा हा वेटिंग पिरियड तुमच्यासाठी आहे की तेवढा परत आपल्याला वेट करावा लागतो. त्यानंतर परत बॅच कटिंगवर येते, मग परत तीच सायकल. त्यापेक्षा कटिंगवर ज्यावेळेस, असं माझं मत आहे की कटिंगवर ज्यावेळेस काम करत असताना एक साधारण आपण ठरवून घेतलं पाहिजे की मंथली मला 200 पक्षी टाकायचे आहे किंवा मला 500 पक्षी टाकायचे किंवा 300 टाकायचे, तर मंथली मी टाकत गेलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून 6 महिन्यानंतर दर महिन्याला तुमचे पक्षी विक्रीस येतात आणि दर महिन्याला तुमचं भांडवल खेळतं राहतं आणि संगोपनालाही ते सोयीस्कर जातं, जेणेकरून भांडवल खेळतं असल्यामुळं आपल्याला फीडचं हे सगळ्या गोष्टींचं नियोजन करायला सोपं जातं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की जातीची निवड. आता नवीन सुरुवात करत असताना कन्फ्युजन खूप असतं की बरेच जण म्हणतात की तुला मांसासाठी काम करायचं आहे ना दादा, तर तू कावेरी कर, डीपी क्रॉस कर, अंड्यावर काम करायचं सोनाली कर वगैरे बऱ्याच बऱ्याच जाती आहेत. माझं हे म्हणणं नाही की त्या जाती खराब आहे किंवा त्या जातींचं काही उपयोग नाही वगैरे वगैरे, परंतु जर रेटचा विचार केला ॲज कम्पेअर टू जर मार्केटचा विचार केला तर आज गावरानला, प्युअर गावरानला मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. पण जितक्या प्रमाणात मागणी आहे तेवढं आपल्याला पुरवठा करता येत नाही आहे. तर आज साधारण माझ्या फार्मवरती गावरानचं अंडं जातं एक साधारण मी 15 रुपयाला अंडं विकतो आणि जर सिंगल सिंगल पक्षी मी जर विकला तर साधारण माझ्याकडे कोंबडा 800 रुपयापासून तर 1200 रुपयापर्यंत मी कोंबडा विकतो. त्यानंतर कोंबडी शक्यतो आता मी अजून सेल करत नाही आहे, पण ज्यावेळेस आपण व्यापाऱ्याला पण माल देतो, जर प्युअर गावरानचा माल जातो हा 400-450 रुपये केजी, तर आता ॲज कम्पेअर टू तुम्ही बाकीच्या पक्ष्यांचं मार्केट बघा 170-180 रुपयाला पक्षी जातो, तर त्यामध्ये 160 रुपये 150 रुपयापर्यंत तुमची जर कॉस्टच लागत असेल तर 10-20 रुपयामध्ये तुम्हाला खेळावं लागतं. त्यात सगळं मॉर्टॅलिटी वगैरे प्रचंड 12 भानगडी या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझं तर प्रामाणिक मत आहे की जेवढं पण कराल तुम्ही गावरानवरती काम करा आणि गावरान हा निश्चितच तुम्हाला जास्त नफा मिळवून देणारी जात आहे, तर त्याच्यावरती तुम्ही काम करा. आता याच्यानंतर येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की आरोग्य व्यवस्थापन. आता आरोग्य व्यवस्थापनामध्ये काय येतं की चला बघ गावरान पक्षी आहे म्हणजे त्याला आपण काहीच करायचं नाही का, त्याला कुठल्याही प्रकारचं औषध द्यायचं नाही का, किंवा कुठल्याही प्रकारची लस द्यायची नाही का, तर इथंच आपली मोठी चूक होते. हे बघा, खूप नॉमिनल गोष्टी असतात. ते साधारण 7व्या दिवशी आपल्याला लासोटा लस द्यायची असते, 14व्या दिवशी आपल्याला गंबोरा लस द्यायची असते आणि 45 दिवसाला शक्य झाला असेल तर R2Bची लस आपल्याला पंखातून द्यायची असते. आता ह्या लसींचा उपयोग काय, आता R2B झालं, त्यानंतर तुमची लासोटा झालं, ह्या जो कोंबड्यांमध्ये गंभीर आजार येतो म्हणजे कुठला राणीखेतसारखा डिसीज येतो, तर याला जर प्रिव्हेंट करण्याचं काम आहे ती ही लस करते. तर बघा, हे लस झाल्यानंतर साधारण मंथली तुम्हाला फक्त या लस रिपीट करायची. कुठली? एक लासोटा आणि गंबोरा. म्हणजे महिन्यात तुम्हाला फक्त 2 लस द्यायच्या आहे आणि त्या पण पाण्यात, पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. म्हणजे फार काही त्याला वेगळं काम करायचं नाही आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये टाकल्या की पक्षी पाणी पितो, आपोआप व्हॅक्सिनेट होतो. आणि कॉस्टिंग पण फार कमी, साधारण 500 रुपयाच्या आसपास तुमच्या दोन्ही लसी होऊन जातात. एवढं काय हे नाही आहे. आणि खूपच पक्षी आजारी पडला, आता आपण नॅचरल पद्धतीने काम करतोय. आता समजा सीझन बदलला, पावसाळा लागला किंवा हिवाळा लागला, तर आपण जसं घरी काढे करतो, काढे देतो आजारी पडल्या, सर्दी आल्यावर, खोकला झाल्यावर, तसं थोड्या प्रमाणात पक्षाला सर्दी झाली, घरघर आवाज यायला लागला, तर आपण जसं घरी काढा करतो, आलं झालं, हळद झाली, त्यानंतर गवती चहा झाला, आपल्या घरातले खडे मसाले झाले, हे सगळं टाकून काढे करायचे. साधारण 3 दिवस त्यांना सकाळ संध्याकाळ हे काढे द्यायचे पिण्याच्या पाण्यातून, पक्षी बरा होऊन जातो. म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारचं अँटीबायोटिक द्यायचं नाही, कुठल्याही प्रकारचं काही करायचं नाही. या सगळ्या गोष्टी विदाऊट अँटीबायोटिक पक्षी, आपला गावरान पक्षी हा मोठा होऊ शकतो आणि व्यवस्थित आपण त्यामध्ये काम करू शकतो. लोकांचा गावरानकडे वळण्याचा दृष्टिकोन सिटी भागातला जेव्हा जे कस्टमर आहेत की पक्ष्यांना अँटीबायोटिक नको, कुठल्या प्रकारचे औषध नको, ते प्युअर गावरान खायचं असतं म्हणून ते इकडे वळतात. तर त्या हिशोबाने आपण पण निसर्गातून त्यांचं संगोपन केलं पाहिजे, ही पण आपली तेवढीच नैतिक जबाबदारी. त्यानंतरचं आरोग्य व्यवस्थापनानंतरचा आहे तो खर्च आणि नफा. आता खूप लोकांना याच्यात जास्त इंटरेस्ट असतो की खर्च आणि नफा. आता बघा, खर्च तुम्ही कराल तितका मोठा आहे आणि नफा तुम्ही मिळवाल तेवढा मोठा आहे. आता कराल तितका मोठा खर्च म्हणजे कसा, आता मी जर शेड केलं, माझं शेड मला खूप ब्रँडेड करायचं आहे, मी कोटिंगचे पत्रे टाक, मी इतके चांगले कर, मध्ये AC बनव, खालीवर घ्यायला ते कापड खालीवर घ्यायला मी गिअर सिस्टीम टाक, ॲटोमॅटिक सगळं कर, फिल्टर बसव, RO, इतक्या गोष्टी केल्यानंतर माझे जर इनिशियल कॉस्टच जर 7 आणि 8 आणि 10 लाखाच्या घरात जात असेल, त्यानंतर मी पक्षी घेणार, मग मी त्याला बाहेरचं काहीच टाकणार नाही, वेस्टेज टाकणार नाही, मी कष्ट करणार नाही, मी विकतचं फीड आणणार, विकतचं फीड टाकणार, हे करणार तर तुमचा खर्च हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होतो आणि मिळणारा नफा हा मग ताटकून जा एकदम थोडासा राहतो. मग कुठेतरी पुढे जाऊन एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी आपण एवढं काम करायचं का म्हणून तो फार्म बंद पडतो. त्याच्यापेक्षा हा विषयावरती मी वेगळा व्हिडिओ बनवतो, एकदम डीप याच्यावर आपण चर्चा करू खर्च आणि नफावरती. ही बेसिक माहिती आहे की तुम्ही जितका कमी खर्च कराल तितका जास्त तुमचा नफा आहे, ही एवढी गोष्ट नक्की लक्षात करा. आणि त्यानंतरचा विषय तो सगळ्यात मोठाचा आता मार्केट. तर दादा मार्केट काय, कुठं विक्री करायची, काय करता येईल, या सगळ्या प्रश्न, अनेक प्रश्न मनामध्ये असतात. त्यानंतर एवढं सगळं झाल्यावर मग मी करू का नको करू, या सगळ्या गोष्टींवरती येतो. तर मंडळी बघा, मार्केटचा <coughs> विषय असा असतो की आता तुम्ही चालू करायचं आहे ना, साधारण तुम्ही पक्ष्यांची बुकिंग केल्यानंतर तुम्ही मार्केट सर्वे चालू करा की बेसिक गोष्टी बघा, तुम्ही कुठं विकू शकतात, आपल्याला कुठं मार्केट मिळू शकतं, ह्या बेसिक बेसिक गोष्टी बघा. जास्त काय त्याच्यात डीप जाऊ नका की असा विचार करू नका मी 6 महिने पूर्ण मार्केटचा स्टडी करतो, पूर्ण मार्केट बघतो, मग मी 6 महिन्यानंतर पिल्लं बुक करतो, मग मी अंड्यावरती येतील, मग मी जे 6 महिन्यापूर्वी मार्केट बघितलं होतं तिथे जाऊन मी अंडे विकेल.
असं नाही. ठीक, बेसिक माहिती घ्या आणि तुम्ही पालन चालू करून द्या. आणि जसजसं तुम्हाला 6 महिने अवकाश आहे त्या गोष्टीसाठी, तर ती गोष्ट जोपर्यंत येत नाही, अंडे चालू होत नाही, पक्षाचं वेट तेवढं होत नाही, तेवढा पिरियड आहे तुमच्याकडे 5 महिन्याचा. त्या पिरियडमध्ये तुम्ही वेगवेगळे मार्केट बघा, वेगवेगळ्या ठिकाणी जा, सर्वे करा आणि मार्केट शोधा. म्हणजे सुरुवातीला लागा. आणि कुठलाही बिझनेस आहे मंडळी, आता साधा हॉटेल जरी टाकला आपण तरी साधारण आपल्याला साधा वडापावचा गाडा घ्या, त्याला 3-1 लाख रुपये, 4 लाख रुपये भांडवल गुंतवावं लागतं. त्यावेळेस आपण विचार करत नाही गिराईक येईल का नाही येणार, या गोष्टीचं असतं. सुरुवात करा, सुरुवात भले थोड्यापासून करा, थोडं म्हणजे पार 50-100पर्यंत जर तुम्ही विचार करत असाल तर नक्कीच करू नका. मिनिमम 500 पक्ष्यांपासून सुरुवात करा, जेणेकरून थोडं मार्जिन दिसतं, प्रॉफिट दिसतो, करायला हुरूप येतो. 100 पक्ष्यांनाही तितकाच वेळ सांभाळायचा आहे आणि 1000 पक्ष्यांनाही तेवढाच वेळ द्यायचा आहे. तर मार्केट खूप चांगलं आहे सध्या, गावरानला खूप चांगले दिवस आहे. आणि माझ्या अभ्यासानुसार मला जसं वाटतं किंवा मी जेवढा अभ्यास केलेला आहे गावरानचा, तेवढं मला असं वाटतं की साधारण अजून तरी 10, 12, 13 वर्ष मार्केट हे गावरानवरून शिफ्ट होणार नाही. मंडळी आता जागृत झालेली आहे, सगळे गावरानकडे वळालेली आहे, सगळ्यांना आता ऑर्गॅनिक लागतंय आणि आपली तितकीच जबाबदारी आहे. आता जर सगळ्यांना ऑर्गॅनिकसाठी ते आपल्याकडे वळत असतील तर आपणही त्यांना तितकंच ऑर्गॅनिक, तितकंच चांगलं आणि तितकंच गावरान प्युअर दिलं पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या मित्राबरोबर शेअर करा, चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वे केला बघितलं तर 90% लोक हे व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही. तर हा व्हिडिओ जितका मी तुम्हाला तळतळीने सांगतो तितकंच मी विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून आम्ही पण मोटिवेट होतो आणि अजून चांगल्या चांगल्या नवीन नवीन माहिती जे 1500, 2000, 2500 रुपये प्रशिक्षणाला देऊन तुम्ही माहिती मिळवतात ती इथं मी सगळी तुम्हाला फुकट देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणालाही गावरान, प्युअर गावरान कोंबडीचे पिल्लं आणि जर हॅचिंगसाठी अंडे हवे असतील तर खाली नंबर देतो, नंबरवर कॉल करा आणि पिल्लांची बुकिंग करा, अंड्यांची बुकिंग करा. बुकिंग केल्यानंतरच पिल्लं मिळतात, ऑर्डरप्रमाणेच पिल्लं मिळतात, याची नोंद घ्या. आणि फार्मवर जर कोणाला व्हिजिट करायची असेल तर आपण डेली फक्त 5 व्हिजिट घेतो, तर फोन करा आणि फोन करूनच फार्मवरती व्हिजिटला या. तर तूर्तसा थांबू मंडळी, धन्यवाद.